आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
कार्ड, आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांक, आपला सातबारा आणि 8चा उतारा फक्त CSC सेंटरला घेऊन जायचा आहे.
राज्यातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र आणि राज्य शासनाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या फार्मर ID cards वाटपाचा शुभारंभ सटाणा येथे प्रजासत्ताक दिनी करण्यात आला आहे. कृषी संलग्न विभागाच्या योजना सुलभ, पारदर्शक पद्धतीने राबवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यासाठीही ॲग्रीस्टॅक योजना महत्त्वाची ठरणार आहे. बागलाण तालुक्यातील सटाणा येथे 26 जानेवारी रोजी आमदार दिलीप बोरसे, प्रांताधिकारी कल्पना ठुबे, तहसीलदार कैलास चावडे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी मंचावर पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, गट विकास अधिकारी अतुल पाटील, कृषी अधिकारी नरेंद्र महाले, कार्यकारी उपअभियंता कौस्तुभ पवार, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, मुख्याध्यापक विनायक बच्छाव, सटाणा ग्राहक संघ चेअरमन किशोर कदम, नाना मोरकर, विकास दळवी आदी उपस्थित होते. या फार्मर ID कार्डचे फायदे आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. PM किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी फायदा होईल. किसान योजनेतील लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी ID वापरता येईल. पिकासाठी कर्ज, किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड आदी विकासाची कर्जासाठी वापर होईल. पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नुकसान भरपाईसाठी मिळविण्यासाठी IDचा वापर करता येणार आहे. किमान आधारभूत किमतीवर शेतमाल खरेदीच्या ऑनलाईन नोंदणीसाठी फायदा होईल. शेतकऱ्यांना बाजारपेठेची माहिती, कृषी निविष्ठा, विपणन तज्ज्ञांच्या मार्गदर्शनासाठी या IDचा शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. तसेच या ID कार्डसाठी नोंदणी प्रक्रिया कशी असणार आहे ते देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. शेतकरी नोंदणीसाठी ग्रामस्तरावर विशेष मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेत तीन महत्त्वपूर्ण अधिकारी कार्यरत राहणार आहेत. एक, ग्राम महसूल अधिकारी तलाठी. दोन, कृषी सहाय्यक. तीन, ग्रामविकास अधिकारी अर्थात ग्रामसेवक. यासाठी पात्रता असणार आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असणं आवश्यक आहे. केवळ जमिनीचे मालक असलेल्या शेतकऱ्यांनाच फार्मर युनिक ID मिळू शकेल.